शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी शेतकरी बांधवांनो, मोबाईलवर मॅसेज चेक करा. नमोचा सहावा हप्ता आला. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली असून आता थेट सहाव्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एप्रिलमध्ये महाराष्ट्र अधिक तापणार, देशामध्ये चटका वाढणार. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या उन्हाळी हंगामामध्ये एप्रिल ते जूनमध्ये देशाच्या बहुतांश भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. मोठी बातमी, 2,250 कोटींचा पीक विमा होणार वितरित. कंपन्यांना हिश्शापोटी 2852 कोटी रुपये देण्यास सरकारची मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता 2022 पासून प्रलंबित असलेली पीक विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची नावे देखील पुढे सांगणार आहे. त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. रब्बी उन्हाळा कांद्याची यंदा विक्रमी लागवड, सरासरीच्या तुलनेमध्ये 2 लाख हेक्टरने क्षेत्रवाढ. सध्या पाहायला गेलं तर आता रब्बी उन्हाळा कांद्याची यंदा विक्रमी वाढ झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. सरासरीच्या तुलनेमध्ये 2 लाख हेक्टरने वाढ. कांदा निर्यात वाढीसह दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. 20% निर्यात शुल्क रद्दची अंमलबजावणी सुरू. प्रदीर्घ कालावधीपासून शेतकऱ्यांना होती प्रतीक्षा. सध्या पाहायला गेलं तर आता दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. उन्हाळी पिकांची आजपासून ई पीक पाहणी सुरू. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे शासनाचे आदेश. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पोटात भीतीचा गोळा. फळपिकांवर रोग किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता, सतर्कतेचा देखील इशारा. मोठी बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी अखेर पीक विम्याचा निधी मंजूर केला असून आता राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता पुढील पात्र जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. फडणवीस यांच्याकडून शिंदेंना बळ, वित्त विभागाच्या फाईल शिंदेकडेही जाणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता फडणवीस यांचा निर्णय. दादागिरी खपवून घेणार नाही, अजितदादांचा दम. रस्त्यामध्ये पैसे खाणाऱ्यांना मातीत घालणार.
धानाला 20,000 रुपये बोनस, सौर कृषी पंपांसाठी आता 10 HP पर्यंत मान्यता. राज्य सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आता धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर बातमी समोर येत आहे. धानाला 20,000 रुपये बोनस आणि सौर कृषी पंपासाठी आता 10 HP पर्यंत मान्यता देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला असून आता शेतकऱ्यांना दिलासा. सरकारचा शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ, राजू शेट्टी झाले आक्रमक. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा नाहीतर आंदोलन करण्याचा दिला आहे इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राजू शेट्टी आक्रमक झाले असल्याचे चित्र. महत्त्वाची बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट पुढे पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी स्वतःसाठी खोदला खड्डा, कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा देखील प्रश्न. अजित पवारांचा युटर्न, कर्जमाफीचा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख पण भाषणामध्ये कुठेही बोलले नाहीत, शेतकऱ्यांची नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर कर्जमाफीचा जाहीरनाम्यामध्ये उल्लेख असला तरी आता भाषणामध्ये कुठेही कर्जमाफीबाबत राज्य सरकार बोलत नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. यामध्ये आता अजित पवारांचा कर्जमाफी संदर्भामध्ये युटर्न पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार असा सवाल सध्या राज्यातील शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असला तरी याबाबत राज्य सरकार दखल घेत नसल्याची देखील टीका विरोधी पक्षाकडून करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका देखील सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना हवी भावांतर योजना. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांना दिलेली भावांतर योजनेची आश्वासने पूर्ण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. पीक कर्जाचे 2400 कोटींचे उद्दिष्ट. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप तसेच रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना यंदा 2400 कोटींचे पीक कर्जाचे उद्दिष्ट देण्यामध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक कर्जाचे 2400 कोटींचे उद्दिष्ट असून आता शेतकऱ्यांना याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. मोठी बातमी सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहूया. तूर खरेदीमध्ये वाढ, 2.5 लाख क्विंटलचा टप्पा पार. सध्या जर विचार केला तर राज्यामध्ये नाफेड व NCC मार्फत सुरू असलेल्या तूर खरेदीने 2.5 लाख क्विंटलचा टप्पा पार केलेला आहे. बाजारभाव अस्थिर असतानाही शेतकऱ्यांचा प्रतिसाद वाढत असून खरेदी केंद्रावर नोंदणीही वाढत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 2.5 लाख क्विंटलचा टप्पा पार. कांदा निर्यात शुल्क रद्द, शेतकऱ्यांना दिलासा, तर दरवाढीची देखील शेतकऱ्यांना आहे अपेक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांदा निर्यात शुल्क रद्द झाली असून आता शेतकऱ्यांना कांद्याच्या दरवाढीची अपेक्षा आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये गारपिटीचा इशारा. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला. 25 अधिकाऱ्यांनी राज्याचे कृषी खाते खाऊन टाकले. कृषी विभाग किरण जाधव नावाचा आका, आमदार धस यांच्याकडून गंभीर आरोप. सध्या जर पाहायला गेलं तर आता आमदार धस यांच्याकडून गंभीर आरोप पाहायला मिळत आहे. 25 अधिकाऱ्यांनी राज्याचे कृषी खाते खाऊन टाकले असा आरोप आमदार धस यांनी केला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसाने कांद्यासह फळबागांचे झाले नुकसान, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. सध्या पाहायला गेलं तर गेल्या 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी अवकाळी पावसाचा कडाका पाहायला मिळत आहे. यामुळे अवकाळी पावसाने कांद्यासह फळबागांचे नुकसान होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. तसेच नुकसान भरपाईची मागणी. मोठी बातमी, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विम्याची रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता थेट पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता 2022 पासून प्रलंबित असलेली पीक विमा रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विम्यासंदर्भातील बातमी, किमान पीक विम्यापोटी 10 कोटी रुपये वितरित, कंपन्यांना निधी वर्ग. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. किमान पीक विम्यापोटी आता 10 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असल्याची सध्या माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. किमान पीक विम्यापोटी 10 कोटी रुपये वितरित. राज्यामध्ये कुठे अवकाळी पाऊस तर कुठे गारपीट. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यासह अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली असून तसेच आता राज्यातील अनेक भागांमध्ये पावसाचा देखील अंदाज देण्यामध्ये आला.
मोठी बातमी, वंचित शेतकऱ्यांना मागील हप्ता मिळणार, शिवराजसिंह चौहान यांची ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता PM किसान योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता वंचित शेतकऱ्यांना मागील हप्ते देखील मिळणार असल्याची ग्वाही केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गहू हरभरा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ, पावसाच्या भाकितामुळे शेतकऱ्यांची कसरत. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज असल्यामुळे गहू हरभरा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ सध्या पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आला. सध्या जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वाटप सुरू आहे. तुमच्या बँक खात्यावरती किती रुपयांची रक्कम जमा झाली कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर विचार केला तर अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना आता दिलासा मिळाला आहे. अवकाळीचे सावट, शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पिके चारा वाया जाण्याची भीती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज देण्यामध्ये आला असल्यामुळे आता अवकाळीचे सावट असून शेतकऱ्यांची भीती आता वाढत जात असल्याचे चित्र. खत बियाणे कंपन्या स्थापन करून कोट्यावधींचा घोटाळा, आमदार सुरेश धस यांचा अधिकाऱ्यांवर आरोप. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.